अरे वरना कुछ करने की जरूरत नहीं है भिड़े भाई, कुछ भी करने के लिए थोड़ी पोपट भाई, मैंने आपके मुंह से गोकर्ण मास्टर की जितनी तारीफ सुनी थी, ये सब तो उससे भी ज्यादा लाजवाब हंगामे शामिल है।
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, इथे बघा, मी ना आज सर्व देव ना धु म्हणजे आंघोळ वगैरे घालून घेतली आणि इथे ना कलशाला स्वस्तिकसुद्धा काढून घेत आहे. अभिषेक नाही, स्वस्तिक काढून घेत आहे, जेणेकरून आहे ना हे जे कुंकवाचं काढलेलं स्वस्तिक आहे ना ते थोडा वेळ सुकेल बाकीची पूजा करेपर्यंत, नाहीतर मग ना ते सगळं असं विचकटलं जातं. तर काय आहे ना फ्रेंड्स, मी हा जो व्हिडिओ टाकला तुम्हाला सॉरी दोन दिवस व्हिडिओ नाही आला, कारण की काही कामानिमित्तानं जरा बाहेरही जावं लागत होतं आणि डुग्गूला बरंसुद्धा नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ नाही आला. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो गुरुवार शुक्रवारचा आहे. शुक्रवारी होती पुत्रदा एकादशी होती, तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. आणि मी माझ्या देवांची आहे ना मांडणी कशी करते ना हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे जे तुम्ही ब म्हणजे हे ज्या पायऱ्या बघताय ना त्या मी ना मोबाईलच्या बॉक्सच्या बनवलेल्या आहेत. मला नवीन पायऱ्या घ्यायच्या आहेत, तर मी त्या घ्यायला संध्याकाळी किंवा उद्या जाईल आणि घेऊन येईल. काही मला देवाच्या म्हणजे मंदिरात अंतरायचे वस्त्रसुद्धा म्हणजे जे आपले ह्याच्यावर पायऱ्यांवर आणि खाली टाकायचे जे वस्त्र असतात ना ते सुद्धा मला आणायचे आहेत. त्यामुळे ते इथे ना मी माझ्या देवाचे जे टाक असतात ना ते लावलेले आहेत. आणि जो ह्या साईडला जिथे देवीचा फोटो ठेवला आहे ना तिथे तो एक छोटासा असं म्हणजे माझं छोटं मंदिर होतं ना अगोदरचं, तर त्यातल्या ते पायऱ्या होत्या. पण त्या पाय आता त्या पायऱ्यासुद्धा आहे ना थोड्याशा हे झाल्या आहेत, म्हणजे खालून थोड्याशा आहे ना खंडित झाल्या आहेत. तर ते मला आहे ना ते चेंज करायचं आहे. मला मोठ्याच पायऱ्यांचं एक मस्त असं म्हणजे जेवढं माझ्या मंदिराचा जो काच आहे ना तेवढ्याच मेजरमेंटने मला तशा पायऱ्या घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून माझे देव आहेत ना सगळे असे एक लेवलमध्ये राहतील पण आणि मस्त म्हणजे मांडणीसुद्धा व्यवस्थित वगैरे करता येईल. मंदिर तर मी घेणार आहे फ्रेंड्स, पण मी तुम्हाला नेहमी सांगते, तर मंदिर मला आहे ना म्हणजे थोड्या दिवसानंतर घ्यायचं आहे. पण काय होतं ना, आमचं हे रेंट रेंटचं घर आहे आणि मंदिर जेव्हा शिफ्टिंग वगैरे करण्याचा प्रयत्न करतो ना तर तेव्हा ते व्यवस्थित असं शिफ्टिंग वगैरे होत नाही. तरी पण बघू, आमचं चाललं आहे. जेव्हा म्हणजे मला असं फर माझं जेव्हा स्वतःचं घर घेईल ना तेव्हा मला ते फर्निचर वगैरे करून घेईल, तेव्हासुद्धा मला ते छान असं मंदिर बनवायचं आहे जसं माझ्या मनात आहे तसं. तर मी म्हणून मंदिर घेत नाही, कारण मग तेव्हा मी मंदिर बनवायला घेणार ते मंदिर आणि हे मंदिर असे दोन दोन मंदिरं होऊन जातात. त्याच्यामुळे तर मी हे ते मंदिर कसं ते फिक्समध्ये असतं ना, तर त्यांना आपल्याला काहीही करता येईल म्हणजे तेव्हा नंतर काही आपल्याला इथून तिथे हलवता येत नाही. पण आता आता जर मंदिर घेतलं ना तर ते इथून तिथे शिफ्ट वगैरे करणं वगैरे आणि मग दोन दोन मंदिरं होऊन जातात. त्यामुळे मला म्हणजे अजून चाललं आहे माझं, घेऊ का नको घेऊ, घेऊ का नको घेऊ. आणि मला छानसं असं मंदिर घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे ना माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीच्या दोन मूर्त्या आहेत. एक पितळाची आहे आणि एक अशी ही काळ्या रंगाची फायबरची आहे. तर ही आहे ना माझ्या सासूबाईंना पंढरपूरला गेले होते ना तेव्हा त्यांनी घेऊन आलेले आहेत. तर ती मूर्ती आणि ही मूर्ती अशा आहेत. तर मला माहिती आहे दोन दोन देव नाही ठेवत, पण ना माहीत नाही मला ही काळी मूर्ती फार आवडली आणि पहिल्याची पितळाची मूर्तीसुद्धा मला नाही वाटलं की काढून ठेवून द्यावी, म्हणून मी ह्या फक्त दोन मूर्त्या द दोन दोन ठेवल्यात. नाहीतर माझ्या कोणत्याच मूर्त्या दोन नाही आहेत, सगळ्या सिंगल सिंगल मूर्त्या आहेत. आणि मंदिरात नेहमी सिंग एक एकच मूर्ती असावी, दोन दोन मूर्त्या नसाव्यात. पण माझी विठ्ठल रुक्मिणीची मन मूर्ती जी आहे ते मी दोन ठेवलेल्या आहेत. तर आता आहे ना मी इथे देवांचे टाक वगैरे ठेवले, खाली मी असं चौरंग ठेवलेला आहे छोटासा. आणि इथे हे माझे स्वामी समर्थ. तर स्वामी समर्थांची पण मला आहे ना थोडेसे वस्त्र वगैरे बनवायचे आहेत. मी आणला आहे कपडा त्यांच्या, म्हणजे आणणार आहे, सॉरी आणला नाही आहे, आणणार आहे कपडा. तर मला असे छान छान आहे ना त्यांचे वस्त्र बनवायचे आहेत. मला येतात बनवता, तर मी बनव बनवणार आहे. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन ते कसे बनवायचे काय ते. तर सध्यापुरतं मी ना ही अशी शॉल, आणि ही भरपूर मोठी झाली होती, तर ही अशी शॉल मी त्यांच्या अंगावर घातली आहे आणि हार वगैरे घालून हे केलं आहे. तर अशा प्रकारे ना आपण देवाची छान व्यवस्थित अशी स्थापना केली ना तर छान आपले असं घर प्रसन्न वगैरे वाटतं. आणि मला आहे ना देवाची पूजा वगैरे असं करायला फार आवडतं. तर ना मी आज हळदीचं लेपन वगैरे पण केलं, पण ते तुमच्यासोबत शेअर नाही केलं, कारण प्रत्येक पूजामध्ये पण मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर तुम्हालासुद्धा ते असं काही बोर वगैरे वाटायला नको की नेहमी नेहमी तेच तेच का दाखवते. तर असं काही नाही आहे, तेच तेच नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी ह्याच भागामध्ये येतात म्हणून आपल्याला ते त्याचं पूर्ण व्हिडिओ शेअर करावा लागतो. तर म्हणून मी करत असते. पण ह असो, ज्याच्या त्याचे विचार, पण मला मला हे छान वाटत ह्या सगळ्या गोष्टी करायला. आणि तुम्हाला कसं वाटत मला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. पण आहे ना काय आहे की एक घर असं प्रसन्नतेने आणि आपण आपण जे करतो ना तेच आपली मुलंसुद्धा आपलं अनुकरण करत असतात, हे मी तो तुम्हाला सांगतेच. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी देवाची पूजा वगैरे करते तेव्हा ईशीसुद्धा माझ्यासोबत असते किंवा डुग्गूसुद्धा, म्हणजे कसं डुग्गू पाया वगैरे पडतो. ह्या सगळ्या गोष्टींची मुलांना सवय असणं गरजेचं असतं, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करते. आणि आपणच जर नाही केलं तर आपली पुढची पिढी कधी शिकणार, असं पण आहे. आणि मला या सगळ्या गोष्टींमध्ये फार आनंद मिळतो, मला सगळंच करावंसं वाटतं. तर आहे ना.
ह्या ह्या सगळ्या ठिकाणी ना मी तुम्हाला कुंचम सेवा वगैरे पण काही दा दाखवणार नाही आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलेलं मी कुंचम सेवा वगैरे केली. तर तुम्ही म्हणाल की सारखं सारखं तेच तेच व्हिडिओमध्ये काय दाखवते, टाईमसुद्धा वाढतो. तर असं काही नाही आहे, मी नाही दाखवणार आहे कुंचम सेवासुद्धा, कारण माझी सेवा वगैरे झालेली. आणि इथे तुम्ही बघू शकता मी आता सर्व देवांना ना असे हार वगैरे घालून घेते, म्हणजे जेणेकरून मस्त वाटतं हे सगळं केल्यावरती. ते बघा मी श्रीकृष्णालासुद्धा किती बाळ गोपाळ श्रीकृष्णाला बघा किती छान असं तयार केलं आहे ना. तर त्यांना ना मी असं पिंकवालं वस्त्र नेसवलं होतं, त्यांना असे छान डोक्यावरती मोरपिसाचा असं काय बोलतात ते मुकुट घातलेला आणि हार वगैरे घालून आणि हातामध्ये अशा त्यांच्या ज्या बांगड्या कडे असतात ना ते सुद्धा घातले होते. पण एका हाता एका हातातून कडं एक पडत होतं सारखं. अशा प्रकारे मी सर्वांना हळद कुंकू वगैरे पण लावून घेतलं आणि छान अशी माझी पूजा मी केली. तर इथे ना तुम्ही म्हणत असाल की ओलं कुंकू लावते आणि त्याच्यावर सुकं, तर हो, ओल्या कुंकूवरती ना सुकू कुंकू आहे ना लागलं जातं, व्यवस्थित राहतं आणि लावल्यासारखंसुद्धा दिसतं. नाही तर काय होतं ना, कोरडंच कुंकू लावलं ना तर ते असं देवांवरती उमटून दिसत नाही आणि मग ते तसंच राहतं. ते इथेसुद्धा मी गाय वासरू आणि गणपती बाप्पांनासुद्धा म्हणजे हळद कुंकू वगैरे लावून घेतलं आणि मुकुट वगैरे गणपती बाप्पांना घातलं आहे. तर बघा ना किती सुंदर दिसत आहे ना माझे गणपती बाप्पा पण. तर खूप छान वाटत होते ते. तर आहे ना फ्रेंड्स, मला पायऱ्या आणायला जायचं आहे. दोन तीनदा जायचं जायचं आणि राहून गेलं. काही ना काहीतरी कामं निघायचे आणि राहून जायचं. शिवाय डुग्गूलासुद्धा बरं नसल्या कारणाने त्याची सर्दी खोकला आणि माहीत नाही क्लायमेटमुळे सारखंच म्हणजे किती पण औषध करा, दवा डॉक्टर करा, तरी मुलांचं आजार पण काही लवकर बरं होत नाही आणि लहान असले तर जास्तच. तर डुग्गूचंसुद्धा आहे ना असं सर्दी खोकला जास्तच चालू आहे. त्याच्यामुळे काही म्हणजे त्याला सोडूनसुद्धा असं जा म्हणजे सोडून तर मी जात नाही, पण त्याचं थोडंसं चालू असतं किरकिर चिकचिक, मग असं नको वाटतं जायला. तर त्याच्यामुळे मग आता बघू थोडं मी असं सॅटर्डेचं प्लॅनिंग केलं आहे जाण्याचं, कारण दोन तीनदा न जाता जाता राहिलं जायचं, राहूनच गेलं. तर मला आहे ना देवाच्यासाठी वस्त्रसुद्धा आणायचे आहेत आणि पायऱ्यासुद्धा आणायच्या आहेत. तर त्याच्यामुळे ना आपण हे करून घेऊ, म्हणजे मी घेऊन येणार आहे असा विचार केला आहे. तर बऱ्याच गोष्टी थोड्याशा म्हणजे शॉपिंग करायच्या आहे. तर मी जेव्हा आणेल ना तेव्हा त्या त्यासुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल, तुम्हाला दाखवेल मी काय काय आणलं आहे आणि कसं घेतलं आहे ते. तर मी ना असं परमनंटवाल्या पायऱ्या नाही म्हणजे बघी बघणार नाही आहे, तर मला तात्पुरत्यांसाठीच घ्यायचं आहे. कारण मी मंदिर घेणार आहे तेव्हा मी छान असं मस्त सागाचं वगैरे मंदिर घेईल, तेव्हा मी ते सगळं बघून घेईल. तशा मला छान पायऱ्या वगैरे थोड्या मोठ्या मोठ्या वगैरे असं करून बनवून घ्यायच्या आहेत. तर मी तेव्हा ते सगळं असं व्यवस्थित घेणारच आहे. पण आत्तापुरते ना मला हे अशा वर खाली मांडणी केलं ना तर ते असं छान नाही दिसत आहे. म्हणजे मोठं छोटं असं वाटतंय. तर हे तर तुम्हाला मी मगाशी सांगितलंच की ह्या ज्या पायऱ्या आहेत ना त्या मी मोबाईलच्या बॉक्सच्या बनवलेल्या, एकावर एक चिपकवून, म्हणजे ते सुद्धा मी डी आय वाय केलं होतं. आणि ह्या ज्या आहेत त्या जुन्या जुन्या मंदिराच्या पायऱ्या होत्या, तर त्या छोटं मंदिर होतं तेव्हा, आणि आता हे आहे. तर तेच वापर म्हणजे आतापर्यंत वापरून हे केलेलं आहे, वापरलेलं आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता ना असे छान पायऱ्या घेऊन यावं. तर जाईल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, दाखवेन तुम्हाला. त्याचा व्हिडिओ मी वेव सेपरेट असा काढून दाखवेल. आणि त्या ह्यासुद्धा पायऱ्या आहे ना, जेव्हा मी पुन्हा एकदा देवांची आंघोळ वगैरे घालायला काढेल ना, तेव्हा तुम्हाला ह्यासुद्धा व्हिडिओमध्ये दाखवेल की ह्या कशा आहेत ते. आता मी हे सगळं अंथरलं आहे ना, म्हणजे मांडणी वगैरे केली आहे ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला नाही कळणार. तर ठीक आहे. आता इथे बघा मी आहे ना श्रीयंत्राची सुद्धा आहे ना कुंकुमार्चन करून घेत आहे. आणि श्रीयंत्राचं कुंकुमार्चन करणं खूप गरजेचं असतं. तर तुम्ही ज्या ज्यावेळी श्रीयंत्र श्रीयंत्राचा धु म्हणजे वॉ वॉश करता, म्हणजे आंघोळ वगैरे घालून काढताना, तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्याचं कुंकुमार्चन करायचंच असतं. आणि हेच कुंकुमार्चन आहे ना तुम्ही स्वतःच्या म्हणजे घरचे जितके पण व्यक्ती आहेत ना त्यांनासुद्धा हेच कुंकुम लावायचं आहे, कारण की तुमची न झालेली कामंसुद्धा ह्यात होतात. तर हे खरंच खूप चांगली सेवा आहे, तुम्ही ही सुद्धा सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला हा फरक पडेल. आणि पडला की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे ना मी अकरा वेळा कुंकुमार्चन केलेलं आणि तुम्ही अकरा वेळा करू शकता, सात वेळा, पाच वेळा किंवा तुम्ही एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा असं तुम्ही करू शकता कुंकुमार्चन. तर मी ना इथे अकरा वेळा केलं होतं. आणि कमळगट्ट्याची माळ ही तर माहितीच आहे, लक्ष्मीदेवीला प्रिय आहे, तर तीसुद्धा मी हे केली होती, ला श्रीयंत्रावर ठेवली होती. तर आता अगरबत्ती वगैरे धूपबीप लावून घेते. दीपपूजन वगैरे मी अगोदरच करून घेतलेलं, नंतर देवांची मांडणी वगैरे केली. तर अशा प्रकारे आहे माझी मांडणी देवाची.
तर फ्रेंड्स, अशी होती आजची देवाची पूजा. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि मग शेवभाजी बनवायची होती. तर मी ना ही सिंपल पद्धतीने आमच्याकडे अशी पण शेवभाजी बनवली जाते आणि वाटण घालून पण शेवभाजी बनवली जाते. तर मी ना आता साधीच शेवभाजी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे ना मी राई जिरे टाकले आणि त्याच्यानंतर मस पावडर मसाले टाकून आहे ना तेला छान असे फ्राय करून घेतले. त्यानंतर मी कांदा टोमॅटो टाकला आहे. तर खूप अशी भाजी पण तुम्ही बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. तर हे ना आपल्याला छान मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत कांदा टोमॅटो. थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून ते नरम पडेल कांदा टोमॅटो. तर बघा कांदा टोमॅटोलासुद्धा किती छान असं तेल सुटलेलं आहे साईडने. आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते जेणेकरून नरम पडतो मग कांदा टोमॅटो त्यासाठी. तर अगोदर मी सांगितलंच. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना पाणी ओतायचं आहे, गरम पाणी, आणि छान असे ना उकळी येऊ द्यायचे. मग त्याचा तवंगसुद्धा खूप छान येतो, असा तेलाचा तरी छान येते बघा. बघा आता उकळी आल्यावरती किती छान असे दिसतंय ना. ते यामध्ये ना मी आता कोथिंबीर बारीक चिरलेली घातली आहे. त्याला ना थोडं पाच मिनटं पण छान अशी उकळी येऊन देऊ आणि त्याच्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत शेव. तर खूप छान अशी उकळी आली आहे आणि मी हे ना लाल कलरचे शेव टाकत आहे, नाहीतर तुम्ही ना पिवळ्या रंगाचे सुद्धा घाटी शेव टाकू शकता. तर ह्या शेवचीसुद्धा आहे ना भाजी खूप छान अशी छान टेस्टी लागते. तर तुम्ही कधी बनवून बघा आणि मला नक्की सांगा. तर ह्याला आहे ना थोडंसं उकळी आल्यावरती ना हे शेव खूप छान लागतात. तर अशा प्रकारे भाजी होती आजची आणि जास्त काही आज बनवलं नव्हतं, नॉर्मल एवढंच होतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.